एकदा एका गावाजवळील आश्रमात एक संत भागवतजींची साप्ताहिक कथा सांगत होते. तिसऱ्या दिवशी कथा सांगत असताना ते सांगतात की अनेक प्रकारचे पापी कृत्ये करणाऱ्या लोकांना अनेक प्रकारच्या नरकातून जावे लागते, पण एक मार्ग आहे ज्याद्वारे नरकात जाणे टाळू शकतो. जर कोणी खऱ्या मनाने राधेचे नाव घेतो, पूर्ण जीवन त्यांना समर्पित करतो, तो नरकाचा नाही तर स्वर्गाचा अधिकारी बनतो. एक सेठजी होते जे दररोज येऊन सत्संग ऐकत होते. एक दिवस सत्संग संपल्यानंतर ते संतांच्या पायाजवळ येतो आणि खूप जोरात रडू लागतो. तेव्हा संत म्हणतात, अरे शेठजी, तुम्ही का रडत आहात? तुम्ही एवढे का दुःखी आहात? सेठजी रडत रडत म्हणतात की प्रभू, तुमच्या कृपेने माझ्याकडे सर्व काही आहे, पण माझ्या मनाला एक मोठी चिंता सतावत आहे. तेव्हा संत म्हणतात, कोणती चिंता मला सांग. मग शेठजी म्हणू लागले, आज भागवत कथेत तुम्ही नरकाचे वर्णन केले आणि ते वर्णन करताना तुम्ही सांगितले आहे की प्राण्यांना अनेक पापांमुळे नरकाची प्राप्ती होते, परंतु एक उपाय आहे ज्यामुळे नरकात जाण्यापासून वाचता येते. तर प्रभू, मी तुमच्या आश्रम आश्रयात आहे. मी दररोज सत्संग ऐकण्यासाठी येतो. माझ्या मनात ही श्रद्धा आहे, तुमच्या संतांच्या कृपेने, भगवंताच्या कृपेने माझंही नक्कीच कल्याण होईल. पण माझा एक लहान भाऊ आहे जो पन्नास वर्षाचा आहे, पण तो सत्संगलाही जात नाही आणि देवावरही विश्वास ठेवत नाही. तो परमेश्वराचे नाव पण घेत नाही. त्याचं कल्याण कशा प्रकारे होईल मला त्याची खूप काळजी वाटते. मी त्याला अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की या जगात कामेही तर होतच राहतील, पण त्यासोबत तू देवाचेही नामस्मरण करत जा. मग तो म्हणतो की असे केल्याने काहीही होत नाही आणि तू ही ते करू नये. मी जितका आस्तिक आहे तितकाच माझा देवावर विश्वास आहे आणि तो तितकाच कट्टर आणि नास्तिक आहे. मग संत म्हणाले, तुम्ही काळजी का करता? एक दिवस त्याचंही कल्याण होईल. तेव्हा शेठजी रडत म्हणतात, हे प्रभू, त्याचे कल्याण कधी होईल? तुमच्यासारखे महान पुरुष आमच्या गावात आले आहेत. मला तर तुमच्यावर विश्वास आहे की तुम्हीच त्याचे कल्याण करून जाणार. आता तुम्ही कशीही कृपया करून माझ्या घरी या आणि त्याच्या तोंडून एकदा तरी श्री राधेचं नाव उच्चारायला लावा. मग शेठजींची विनंती ऐकून महाराज म्हणतात, उद्या सत्संग पूर्ण झाल्यानंतर मी तुमच्या घरी येईन आणि त्याला देवाचे ध्यान करायला लावेन. दुसऱ्या दिवशी शेठजी त्यांच्या घरी गेले आणि संतांच्या आगमनाची वाट पाहू लागले. आश्रमात कथा संपली.
आता संत त्यांच्या वचनानुसार शेटजींच्या घरी पोहोचले. घरी पोहोचताच शेटजींनी संतांचे मोठ्या आदराने स्वागत केले. मग त्याने त्याच्या भावाला बोलावून सांगू लागले की संतजी आज आपल्या घरी आले आहेत, त्यांचं दर्शन घे. तेव्हा तो आत बसूनच म्हणू लागला, मला ना संतांना भेटायचे आहे ना देवाला भेटायचे आहे, तुम्हीच त्यांची सेवा करा आणि त्यांना जेवू घाला. जेव्हा संतांनी त्यांचे हे शब्द ऐकले तेव्हा तो व्यापारी रडून बोलू लागला की बघितलं महाराज, तो तुमच्या समोरच तुमचा अपमान करत आहे. संत म्हणाले, शेठजी काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. आता सेठला धीर देत संत बेडवरून खाली उतरले आणि त्याच्या भावाच्या खोलीत आले आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, बरं सांग, आजपर्यंत तू किती कमाई केली आहेस? संतला इतक्या जवळ पाहून तो म्हणाला, माझ्या खांद्यावरून हात काढा. मी ना संतावर विश्वास ठेवतो ना कोणत्या देवावर विश्वास ठेवतो. लोक जेवढे श्रद्धावान आहेत मी तितकाच कट्टर नास्तिक आहे. मी देवावर विश्वास ठेवत नाही. तुम्ही माझ्याजवळ का आला आहात? संत म्हणाले, मी माझे काम करायला आलो आहे. लोकांचे कल्याण करणे हे संतांचे काम आहे. आज मला तुझे कल्याण करायचे काम देण्यात आले आहे आणि मी ते नक्कीच करेन. तो शेटजीचा भाऊही खूप कट्टर होता. तो म्हणू लागला की तुम्हाला ज्याचाही उद्धार करायचा आहे ते करा, पण माझा उद्धार तुम्ही नाही करू शकणार. संतजी शेठच्या भावाकडे पाहून हसले आणि म्हणाले, एकदा राधे राधे म्हणा. तेव्हा तो शेठचा भाऊ म्हणाला, मी काहीही बोलणार नाही. संत पुन्हा म्हणाले, राधे राधे म्हणा. तो म्हणू लागला, मी ते बोलणार नाही. मग संत पुन्हा म्हणाले, राधे राधे म्हणा. मग शेठजीचा भाऊ म्हणू लागला की मी म्हटले आहे ना की मी ते बोलणार नाही. मग संत पुन्हा शेठजींकडे आले आणि म्हणाले, आता तुम्ही ही जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे, त्यामुळे आता मी काहीही करीन, तुम्ही त्यात हस्तक्षेप करू नका. तुम्ही सर्व कुटुंबातील सदस्य बाहेर जाऊन बसा. मी तुम्हाला बोलवूपर्यंत कुटुंबातील कोणीही या खोलीत येऊ नये. आता सेठजी बाहेर आले आणि त्यांच्या कुटुंबासह बसले. आता फक्त संतजी आणि शेठजींचा भाऊ खोलीत होते. संत पुन्हा प्रेमाने म्हणाले, हे भाऊ, एकदा राधे राधे म्हणा. तो म्हणाला, मी तुम्हाला सांगितले आहे ना की ते मी बोलणार नाही.
मी देवावर विश्वास ठेवत नाही आणि देवाच्या शब्दांवरही विश्वास ठेवत नाही. मी एक कट्टर नास्तिक आहे. संत पुन्हा त्याला प्रेमाने हसत म्हणाले, तू जेवढा कट्टर नास्तिक आहे तेवढाच मी कट्टर आस्तिक आहे. जर मी ठरवले असेल की तुमच्या तोंडून राधेचे नाव येईल आणि मी ते ऐकल्यानंतरच जाईन, आणि तुम्ही खात्री बाळगा की तुमच्या तोंडून राधेचे नाव नक्कीच येईल. तेव्हा तो म्हणाला, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी मी एकदाही नाव घेणार नाही. आता संत महापुरुष हे दयाळू असतात, पण त्यांनी फक्त लीला म्हणून काय केले? त्यांनी त्या शेठच्या भावाचा हात धरला आणि त्याला जोरात हलवू लागले. आता तो व्यापारी पन्नास वर्षांचा होता आणि म्हातारा पण होता. संतही म्हातारे होते, पण संतांमध्ये भक्तीची शक्ती असते. त्याने त्याच्या भावाचा हात जोरात फिरवला. हात फिरवल्यानंतर संत पुन्हा म्हणाले, राधे राधे म्हणा. तो म्हणाला, मी ते बोलणार नाही. आता संताने जोरात हात फिरवला आणि शेठच्या भावाला जमिनीवर ढकलले आणि स्वतः त्याच्या पोटावर बसले आणि पुन्हा म्हणू लागले, बोला राधे राधे. तो म्हणू लागला, मी ते बोलणार नाही. मग संतांनी त्याचे दोन्ही हात धरले आणि पाय बांधले आणि म्हणू लागले, राधे राधे म्हणा. आता अशा अवस्थेत तो विचार करू लागला की हा संत मला नक्कीच मारेल. मग तो कोणत्याही इच्छेशिवाय म्हणाला, राधेय राधेय राधे राधे म्हणताच संतांनी त्याचे हातपाय सोडले. सत्याला त्याच्या बंधनातून बाहेर काढून बाहेर येऊन म्हणू लागले की शेठजी, तुमचे कल्याण झाले आणि तुमच्या भावाचेही कल्याण झाले. मग शेठजी म्हणाले, आतून खूप मोठे आवाज येत होते. पण संत म्हणाले, तुम्ही मला असे कामच असे दिले होते. तुम्ही म्हणालात तो नास्तिक आहे, तो कधीही काहीही बोलत नाही. आज तुमच्या भावाने राधे राधे हे नाव घेतले आहे, त्याला आशीर्वाद मिळाला आहे. आता मी जात आहे, उद्यापासून माझी कथा पुन्हा आहे. आता संतजी त्यांच्या जागी निघून आले. व्यापाऱ्याचा भाऊ जमिनीवरून उठला आणि त्याच्या भावाला म्हणाला, हा कसला संत आहे? तो माझ्याशी भांडायला आला आहे. माझ्या पोटावर बसला आणि म्हणू लागला, जर तू राधे राधे नावाचा जप केला नाहीस तर मी तुझ्यावर असाच बसून राहीन. आता त्याचे शब्द ऐकून शेठजीही हसायला लागले आणि हसत हसत देवाचे आभार मानू लागले.
आणि म्हणाले, हे प्रभू, तुमचे संतही खूप दयाळू आहेत. स्वतः दुःख सहन करून इतरांच्या कल्याणासाठी काम करतात. काही वेळ निघून गेला. पाच सहा महिनेच झाले असतील. अचानक एके दिवशी त्याचा धाकटा भाऊ वारला. शरीराच्या मृत्यूनंतर आत्मा शरीरापासून वेगळा होतो आणि तो आत्मा यमराजाकडे जातो आणि सर्व हिशोब देतो. आता त्या व्यक्तीचं खातं उघडण्यात आलं. यमराज चित्रगुप्ताला म्हणाले, आज ज्या व्यक्तीला आपल्याकडे आणले आहे त्याचा काय हिशोब आहे? चित्रगुप्त कर्माचा हिशोब पाहून चित्रगुप्त म्हणू लागला, हे देवा, त्याने आयुष्यात कधीही देवाच्या नावाचे ध्यान केले नाही. त्याने नेहमीच पापे केली आहेत. त्याला थेट नरकात पाठवले पाहिजे. आता यमराजाच्या आज्ञेनुसार त्याला नरकात पाठवले जात असतानाच चित्रगुप्त म्हणाले, हे प्रभू, अजून एक गोष्ट आहे. यमराजजी म्हणाले, कोणती गोष्ट? प्रभू, एकदा संतांच्या सल्ल्यानुसार त्याने राधा हे नाव उच्चारले होते. एकदा राधेचे नाव उच्चारले. यमराजांनी दूतांना थोडा वेळ थांबायला सांगितले. याचा हिशोब केला जाईल, त्यानंतरच त्याला नरकात पाठवले जाईल. यमराज पुन्हा चित्रगुप्ताला म्हणाले, लवकर त्याचा हिशोब तपासा आणि त्याने देवाचे नाव घेतले आहे का ते शोधा. चित्रगुप्तने पुन्हा संपूर्ण वृत्तांत पाहिला आणि तो पाहिल्यानंतर म्हणाला, प्रभू, ज्या क्षणी तो एकदा हे नाव उच्चारत असे त्या क्षणी त्याने संतांच्या भीतीने नाव घेतले होते, मनापासून घेतले नव्हते, पण एकदा राधेचे नाव घेतले आहे. मग यमराजांनी त्याच व्यक्तीला विचारले, मला एक गोष्ट सांग, राधेच्या नावाचा जप करण्याचे फळ आधी तुला द्यावे की तुला नरकात पाठवावे? मग भक्ताने हात जोडून म्हटले, हे प्रभू, मला नरकात तर जावेच लागणार आहे. जेव्हा तेव्हा तुम्ही मला पहिले एकदा घेतलेल्या राधेच्या नावाचं फळ दिले तर बरे होईल. मग तुम्ही मला जिथे पाहिजे तिथे घेऊन जाऊ शकता. राधेचे नाव एकदा उच्चारल्याने काय परिणाम होतो हे पाहण्यासाठी यमराजाने त्याचे पुस्तक उघडले. त्यांनी सर्व पुस्तके उघडली, पण त्याला काहीच परिणाम दिसला नाही. मग ते विचार करू लागले की एकदा राधाचे नाव घेतल्याचे काय परिणाम आहे तो मला माहीतच नाही. मग त्याच्या शंका दूर करण्यासाठी तो त्या भक्ताला आपल्यासोबत स्वर्गात घेऊन गेला.
स्वर्गात पोहोचल्यानंतर यमराज इंद्रदेवाला म्हणाले, हे इंद्रदेव, मला सांगा की एक वेळ राधा नावाचे उच्चारण केल्याचे फळ काय आहे? मग इंद्रदेवाने खूप प्रयत्न केले, पण त्यालाही काही परिणाम मिळाला नाही. मग सर्व देव ब्रह्मदेवाकडे एकत्र आले. जेव्हा ब्रह्मदेवाने त्या सर्वांना पाहिले तेव्हा त्यांनी त्यांना विचारले की तुम्ही सगळे एकत्र माझ्याकडे आलात, काय काम आहे का? आणि तुमच्यासोबत हा मनुष्य कोण आहे? तेव्हा भगवान इंद्र म्हणाले, प्रभू, त्याने जिवंतपणी फक्त एकदाच राधेचे नाव घेतले आहे आणि उर्वरित आयुष्य त्याने फक्त पाप केले आहे. राधाचे नाव जपण्याचे फळ काय आहे हे आम्हाला कोणालाही माहीत नाही, म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. मग ब्रह्माजींनी देखील खूप प्रयत्न केले हे शोधायचे की राधा नावाचे उच्चारण केल्याचे फळ काय आहे. आता त्यांनाही माहीत नव्हते. मग ब्रह्मदेव म्हणाले, आपण सर्वांनी त्याला आपल्यासोबत घेऊन भगवान शंकरजीकडे जाऊया. मग सर्वजण त्याला सोबत घेऊन भगवान शंकरजीकडे गेले. तिथे पोहोचल्यानंतर सर्वांनी भगवान शंकरांना प्रार्थना केली आणि म्हटले, हे महादेव, या माणसाने आयुष्यभर पाप केले आहे, पण संतांच्या सल्ल्याने त्याने फक्त एकदाच राधेचे नाव घेतले आहे. आता तुम्हीच सांगा, एकदा राधा नाव उच्चारण्याचा काय फायदा आहे? तेव्हा महादेवाजींनी खूप प्रयत्न केले, पण त्यांनाही राधा नावाची महिमा समजावून सांगता आली नाही. मग शंकरजी म्हणाले की आता आपल्याला भगवान श्रीकृष्णाकडे जावे लागेल, कारण फक्त तेच राधा तत्व जाणतात. असा विचार करून सर्व देव भगवान शंकरांसह त्या व्यक्तीचा आत्मा घेऊन भगवान श्रीकृष्णाच्या गौलोक धाममध्ये पोहोचले. गौलोक धाममध्ये भगवान श्रीकृष्ण राधाजींसोबत त्यांच्या आसनावर बसले होते. त्या सर्वांना एकत्र पाहून भगवान श्रीकृष्ण सर्व देवतांचा आदर करतात आणि त्यांना आज अचानक येण्याचे कारण विचारतात. मग भगवान शंकरांनी आपले मत जोडून म्हटले, हे प्रभू, हा माणूस पृथ्वीवरून आणला गेला आहे. त्याने त्याच्या पूर्ण आयुष्यात खूप पापे केली आहेत, पण फक्त एकदा राधेचे नाव घेतले आहे. यमराज शोधू शकले नाहीत की एकदा राधेचे नाव घेतल्याचे काय फळ आहे.
मग ते याबद्दल माहिती मिळवण्यासाठी याला घेऊन इंद्रजी देवांकडे स्वर्गात आले होते. नंतर तो स्वर्गमार्गे ब्रह्मलोकात आले. मग ते ब्रह्मलोकातून माझ्याकडे पोहोचले. आता मी सर्वांना घेऊन तुमच्याकडे आलो आहे. आता तुम्हीच सांगा, एकदा राधेचे नाव घेण्याचं फळ काय आहे? हे संभाषण चालू असताना श्रीकृष्णाजवळ बसलेली राधाराणी जोरात हसायला लागली. मग श्रीकृष्ण म्हणाले, हे राधिका, तू का हसत आहेस? मग राधिका म्हणू लागली, हे प्रभू, हे अजूनही राधा नावाचे महत्त्व समजू शकले नाहीत. मग भगवान शंकरजी म्हणाले, हे देवी, राधिका नावाचा अर्थ काय आहे ते कृपया तुम्ही आम्हाला सांगावे. मग राधिकाजी म्हणाल्या, हे महादेव, तुम्हीच विचार करा, या व्यक्तीने एकदा राधेचे नाव घेतले होते. त्याने एकदा राधेचे नाव घेतल्याने स्वर्गात जाऊन इंद्रदेवाचे दर्शन घेतले, ब्रह्मलोकात जाऊन ब्रह्मदेवाचे दर्शन घेतले आहे. तुमच्या महादेव लोकात येऊन त्याने तुमचे देखील दर्शन घेत केले. आज त्याच्या एक वेळ उच्चाराच्या प्रभावामुळे ते तुम्हा सर्वांना आमच्या गोलोकधाममध्ये घेऊन आला आहे. माझे आणि श्रीकृष्णाची पूजा करत आहे. यापेक्षा जास्त अजून राधा नावाचे काय फळ असू शकते? जेव्हा राधिकाजींनी राधा नावाचे संपूर्ण महत्त्व अशा प्रकारे स्पष्ट केले तेव्हा यमराज म्हणाले, हे तर खूप मोठं फळ आहे. कारण जो माणूस नरकात जाणार होता त्याने एकदाच राधा नावाचा उच्चार करून सर्व लोकांची यात्रा पूर्ण केली आहे आणि भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी यांच्या चरणी पोहोचला आहे. यापेक्षा मोठे फळ कोणते असू शकते? यापेक्षा अधिक फलदायी काय असू शकते? मग पुन्हा यमराज म्हणतात, हे प्रभू, मग याला आता नरकात जाण्याची गरज नाही का? मग श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराज, ज्याला एकदा राधाराणीचे दर्शन झाले आहे तो कधीही नरकात जाऊ शकत नाही. मग तो भक्त जो तिथे राधाराणीचे दर्शन करत असतो तो म्हणतो, हे माता, मी तर संतांच्या भीतीने तुझे नाव उच्चारले होते, पण जे लोक खऱ्या मनाने तुमचे नाव जपतात त्यांना तर आयुष्यात कधीही भीती वाटणार नाही. ते कधीही नरकाच्या प्रवासाला जाणार नाहीत. ते थेट तुमच्या चरणी लीन होतील. म्हणजे एवढं महत्त्व आहे एक वेळ राधाराणी नाव घेतल्याचे. मग खऱ्या मनाने प्रत्येकजण एक वेळ तरी म्हणा, राधेय राधेय राधे श्याम. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.